प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत की टोमॅटोचं सार, सूप बी म्हणू शकता बी म्हणू शकता. तर मी इथं असे साडेतीन टोमॅटो, आम्ही तिघेच आहेत आणि साडेतीनच टोमॅटो होते आणि तेवढेच मी शिजत घातले. आता आपण याला चांगले छान साल निघेपर्यंत शिजून घेणार आहोत. आणि इथं मी काय काय घेतले बघा, थोडा आल्याचा तुकडा, थोडं ओलं खोबरं आणि लसूण. आणि याचं आपण चांगले आता प्युरी म्हणजे पाणी टाकून आहे ना त्या खोबऱ्याचं एकदम असं पाणी काढणार आहोत, नारळाचं दूध म्हणू शकता. तर याच्यात आपण काहीच नाही टाकणार आहे. टोमॅटो जेव्हा उकडतील ना तेव्हा मग आपण टॉपे टोमॅटो उकडले की मग त्याच्यात मीठ आणि हे लाल तिखट टाकून वाटून घेणार आहोत. तर मी आता फक्त सध्या थोडंसं लसूण, अद्रक, खोबरं आणि थोडं जिरं टाकणार आहे, ते वाटून घेणार आहे. आणि इकडे टाकलेलं आहे आपण भात शिजायला. तर आपण आज सूप भात बनवणार आहोत. तर चला आपण मग वाटण करून. तर बघू शकता इथे मी नारळ आणि ते वाटून घेतले, पण ते काही एकदम बारीक होत नाही, म्हणून मग मी काय करणार आहे, परत आपण टोमॅटो आणि मिरची आणि मीठ त्याच्यात परत बारीक करू. तर चला टोमॅटो शिजले की आपण ते बारीक करून घेऊ. आता आपण भात आहे ना वमतून घेऊ. आणि वमतणे म्हणजे काय, तर आपण आहे ना त्याच्यात पाणी टाकून त्याचा जो चिकटपणा असतो ना तो काढून घ्यायचा. आणि तो जर काढला ना तर म्हणजे भात खायला पण छान लागतो आणि मोकळा सुटसुटीत होतो आणि त्याचे स्टार राहत नाही आहे, त्याच्या श हे म्हणजे नाही का तो चिकटपणा राहत नाही. आणि सगळेजण म्हणतात की भात खाल्ल्याने जाड होतं, तर असं काही नाही आहे. तुम्ही जर तो भात ओमतून किंवा असं त्याचा प चिकट पाणी काढून टाकलं ना तर काहीच होत नाही भाताने. तर चला आता आपण त्याचं पाणी काढून घेऊ. तर मी कुठे स्किप न करता तुम्हाला दाखवते बघा, मोकळा फडफडीत भात बनतो. तर आता आपण हे पाणी ओमतून घेऊ. तर चला तुम्ही बघू शकता मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं. तर आता मला एका हाताने पकडता येत नाही, थांबा. तर मी नक्कीच बघा मी पाणी काढून घेतले आणि मला जेवढं शिजायला पाणी पाहिजे ना तेवढंच मी टाकले. आणि बघू शकता स्लो गॅस केला. आता आपण याच्यात मीठ टाकू. तर बघू शकता आता मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तर मी बघा आता इथे एक प्लॅस्टिकचा चमचा आहे, तो पूर्ण भरूनही नाही घेतला. तर मी इथं दीड वाटी भाताला हा चमचा थोडासा हापच आहे, तर एवढा मी टाकत आहे. आणि आता मिक्स करून आपण छान असं ढाकण ठेवून शिजवून घेऊ. तर तोपर्यंत आपले टोमॅटो पण इकडे उकडत आहेत. तर बघा मीठ टाकून आपण हे तसं छान आता हलवून घेऊ आणि ढाकण ठेवून देऊ. तर बघू शकता अशा प्रकारे बघा टोमॅटोची साल हे झाले निघालेली ना. आता हे थंड झालं का आपण वाटून घेऊ. आणि एका याची नाही निघली म्हणून मी तसं ठेवलं, थोडीशी निघाली आहे. तर आता आपण हे सगळं झालं की साल काढून वाटून घेऊ.
तर बघू शकता मग अशी साल निघत आहे. तर आपण आता याची साल काढून घेऊ आणि थंड झालं की वाटून घेऊ. तर बघू शकता पूर्ण साल मी काढलेली आणि तरी थोड्याशा वाफा निघत आहेत. तर आपण आता ह्या खोबऱ्यामध्ये आपण ते टाकून घेऊ आणि मिरची पावडर मीठ टाकू. तर चला बारीक करून घेऊ आपण. तर इथं मी एक चमचा मीठ आणि दीड चमचा मिरची पावडर टाकले आणि आपण फोडणीला मग थोडंसं कोकम आणि हे टाकूया कढीपत्ता. तर चला आपण वाटून. आता तुम्ही बघू शकता आपला मोकळा फडफडीत असा भात रेडी होत आलाय. आणि आपल्याला आता हे बघा होतच आलाय आपला भात. आणि आता आपण इकडं लंगडी तापत ठेवली, लगान म्हणू शकता. आता ॲल्युमिनियमची अशी माझी जाड लंगडी आहे, तर मी आता त्याच्यामध्ये सूप फोडणीला देते. तर आता आपण तेल टाकून घेऊ, काही स्किप न करता बघा. तर आता एक एक पळी मी ते टाकलंय. आता आपण तेल तापलं की मग जिरं, राई, कढीपत्ता टाकून घेऊ. तर आता ही जाड आहे, खूप जाड आहे, तर त्याला तापायला वेळ लागेल. आणि इथं मी छान असं बघा बघू शकता कसं टोमॅटोची प्युरी म्हणजे छान असं सगळं टाकून मी बारीक करून घेतलं आहे. आता आपण इथे तडका देऊन घेऊ किंवा फोडणी घालून घेऊ. आता तेल तापलंय, मी मोहरी टाकली, मोहरी तडतडली की आपण जिरं टाकू. जाड बुडाचे असल्यामुळं बघा मोहरी तडतडायला लागली. तर आपण आता जिरं टाकू. जिरं लगेच तडतड पण मोहरी नाही तडतडत लवकर. तर आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता हलवून दूध बाजूला दुधात पडेल. आता आपण थोडंसं आहे ना धना जिरा पावडर थोडीशी टाकायची एकदम किंचितशी, तुम्हाला आवडली तर टाका, नका टाकू, तुमच्यावरती. ते तर हळद टाकते. आता इथं थोडीशी मिरची पावडर टाकते कलर येण्यासाठी. हां, आणि आता आपण हे वाटण टाकून घेऊ बारीक गॅसवरती, कारण सगळं उडतं मग ते. आणि पाणी टाकून आता हे छान असं मिक्स करून नंतरच पाणी टाकायचं. तर चला मला एका हाताने पाणी घेता येत नाही, जरा दाखवते मी तुम्हाला. आता बघू शकता छान असं तेलात फ्राय झाले. आता आपण कोकम टाकून घेऊ, थोडंसं पाण्याने धुवून घेऊ कोकम पाण्याखाली. आता आपण कोकम टाकलं बघा, तीन चार कोकम टाकलेत मी. आणि आता छान मिक्स करून घेऊ आणि अजून दोन मिनटं शिजवून घेऊन मग पाणी टाकू.
तर बघू शकता छान असं तेल सुटले आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. मी बघा मिक्सरचं फुल भांडं, बारीक भांडं आहे तर फुल भरून ओतत आहे, कारण आम्ही तिघं जण आहोत आता. <laughs> पहिलं आम्ही दोघंच असायचं. तर आता हे मिक्स करून घेऊ आणि एक पूर्ण भांडं ओतले बघा मी, बघू शकता. आणि आता छान असा हा सारा पण उकळून घेऊ. आणि भात बघा इथे छान असा मोकळा फडफडीत तुम्हाला दाखवते मी. तर बघा कसा मोकळा फडफडीत होतो, तर असाच भात करा. आणि आता मी तुम्हाला टेकून टाकते, म्हणजे दाखवते. तर पाणी टाकायचं याच्यावरती किचनवरती आणि टेकून बघायचा भात झाला का नाही. बघा हे बघा आवाज आला असेल, असा वाजला की समजायचा आपला भात झाला. ही ट्रिक मला माझ्या मावस सासूने शिकवलेली आहे आणि धन्यवाद आत्या, खरंच तुम्ही मला खूप काही काही गोष्टी खूप चांगल्या शिकवल्या. तर त्या आता नाही आहेत, पण मी त्यांच्याकडून खूप काही शिकले. तर असंच भात बनवा. आता इकडे आपल्या सूपला थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे, तर पूर्ण उकळी आल्यावरती मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि मी आता तुम्हाला बघा असं हे करून दाखवते चमच्याने. तर खूप छान बनतो, नक्की बनवा. आणि आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे तर मी सर्व करून नाही दाखवत तुम्हाला. आणि खूप छान लागतो, बनवा, <clears throat> नक्की बनवा, खा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.